नमस्कार महायुती सरकारचा शपथविधी सोहळा नुकतंच मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडला आहे या शपथविधीनंतर आता महायुतीचं सरकार सत्तेत आलं आहे त्यानंतर आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देवेंद्र फडणवीस हे कष्टकारांच्या मनातले नेते आहेत असे म्हणत त्यांचे कौतुक केले आहे तर हे जरांगे फाटक्या शिस्तीत राहा तुला महाराष्ट्राने नाकारले असे शब्दात सदावर्ते यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे बोसरी टीका केली आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी नुकतंच एक मुलाखत दिली यावेळी त्यांनी महायुतीच्या शपथविधीवर आणि फडणवीस सरकारवर भाष्य केला आहे मुंबईच्या आझाद मैदानावर पार पाडलेल्या शपथविधीने तीन गोष्टी अधोरेखित केल्या पहिला म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेला गेट आउट केले तर दुसरं देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेत आणि तिसरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील संविधानप्रेमी नागरिकांसाठी कालचा दिवस सोन्याचा दिवस झाला असे सदावर्तींनी म्हटले आहे दरम्यान गुणरत्न सदावर्त यांनी पुढे महाविकास आणि माहिती सरकारमधील फरक देखील सांगितला संविधानाच्या पुस्तकाची अवहेलना करणारे महाविकास आघाडीवाले होते मी देवेंद्रजींना विचारलं तुमचं म्हणणं काय ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते म्हणाले मी माफ केलं महाविकास आघाडीला जातीय दंगे हवे असतात हे महाराष्ट्राने पाहिलेलं सत्य सतरा दिवसांचा कारागृह महाविकास आघाडीला जनतेने हाकलला आहे अशी टीका सदावर्ते यांनी केली आहे एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस म्हणाले नरेंद्र मोदी आणि ते स्वतः हे दोघेही म्हणतात धर्मापेक्षा संविधान महत्वाचं म्हणतात देवेंद्रजी हे कष्टकारांच्या मनातील आहेत त्यांचे कुटुंब देशभर आहे दु... दुबईमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे असे कौतुक देखील सदावर्ते यांनी यावेळी केले आहे त्यासोबत सदावर्ते यांनी जरांगेंवर मोठ्या प्रमाणावर टीका देखील केली आहे एक जरांग्या फाटक्या तुला महाराष्ट्राने नाकारलंय शिस्तीत रहा असा सल्ला देखील त्यांनी यावेळी दिला आहे